हाय हॅलो नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मनोज आनंदीला म्हणत असतो, आनंदी मला एक तू वचन देशील का? आणि ह्याबद्दल काहीही विचारू नकोस, मी तुला काय विचारणार आहे ते, तू फक्त मला वचन दे. आनंदी म्हणते, मी असे तुला काहीही वचन देऊ शकत नाही आणि प्लीज मला असा आग्रह करू नकोस. मनोज सांगू लागतो, अरे मी तुला फक्त इतकंच विचारत आहे की तू रक्षाबंधन दिवशी घरी येशील ना, मला राखी बांधशील ना? आनंदी म्हणते, नाही, मी तसं काहीही करू शकत नाही, कारण मी घरी येऊ शकणार नाही. तू इथे येऊ शकतोस ना, मग इथे येऊन जा ना त्या दिवशी. मनोज रडतो व म्हणू लागतो, हो मी येईल, मग इथेच येईल आणि राखी बांधून जाईल. पुढे मनोज बोलत असतो, तू आले असती घरी तर किती चांगलं झालं असतं, आता मीही उद्या निघणार आहे, मग तू तुझी इथे काळजी घे. आणि मी तुला केव्हा कधीही समजून घेतलं नाही, जेव्हा तू माझ्याजवळ होतीस तेव्हा मी तुला समजून घ्यायला पाहिजे होतं. आनंदी म्हणते, आता तसं काहीही बोलू नकोस, तू दादा चांगलाच आहेस आणि आता जे मागं घडून गेलं आहे त्याला तू विसरून जा, आता त्याबद्दल काहीही बोलू नकोस. मनोज सांगू लागतो, माझी बहीण इतकी चांगली असताना मी तिला ओळखू शकलो नाही. आनंदी त्याला मिठी मारते व रडू लागते. इकडे आपण पाहतो आदर्श सुखदाला म्हणत असतो, अबघ तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते तू सार्थकला सांगून टाक. सुखदा म्हणते, अरे मी सांगू शक शकले असते पण ते इतकं सोपं नाही आहे. मी तुझ्याजवळ तुला मी सर्व काही त्याच्याबद्दल सांगू शकते, पण तो जवळ आला ना पोटात माझ्या अशा गोळ्या येऊ लागतात आणि बोलणंच माझं बंद होतं. त्याला काय बोलायचं मला काही सुचत नाही आता, आणि कसे बरं मी सांगणार त्याला हे. आदर्श म्हणू लागतो, हे बघ तुला तर त्याला सांगावंच लागेल आणि तू जितकं टाळशील ना तेवढं मग चांगलं नाही होणार बघ. वेळ वाया घालवू नकोस, त्याला लवकरात लवकर सांग, तुझ्या मनातलं काय आहे ते सांगून टाक त्याला. आणि माझ्या मनामध्ये काय आहे ते मी वेळ आले की सांगेन असे सुखदा म्हणते. आदर्श म्हणतो, वेळ आता आलेले आहे आणि काय वाट पाहत आहेस तू, सांगून टाक, आता मागे आला आहे बघ तुझ्या सार्थक. सुखदा म्हणते, काय बोलत आहेस, माझी मजाक करत आहेस का? आणि तो मागे आला म्हणे. आदर्श म्हणतो, अरे मागे वळून तर बघ, सार्थक आलेला आहे खरोखर, तुझ्या मागेच आहे तो. सार्थक म्हणतो, काय झालं आहे आता आणि काय बोलत आहात तुम्ही? आदर्श सार्थकला बोलू लागतो, हे बघ सुखदाला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. सार्थक म्हणतो, बरं विचार मग काय बोलायचं आहे तुला? सुखदा सांगू लागते, अरे सार्थक ते काय आहे ना, हा मला न सांगता सोडून मिसळ खाऊन आला, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर रागावले आहे, आता मी ह्याच्याशी बोलणार नाही असे सुखदा म्हणू लागते. सार्थक म्हणतो, अरे काय बालिशपणा वागत आहेस आणि हे काय बरं सोडून गेला म्हणे आणि तू बोलायचं सोडणार का त्याच्याशी? आदर्श म्हणतो, आणखीन काही बोलायचं होतं हिला पण काय बोलतच नाही आहे ही. सुखदा म्हणते, अरे तसे काहीही नाही.
इकडे आपण पाहतो अण्णा आश्रममध्ये आलेले असतात. विशाल त्यांना पाहतो व विचारू लागतो, अहो तुम्ही कोण आहात आणि इथे कसे काय आलात बरं? अण्णा सांगू लागतात, अरे मानवता आधार आश्रम हाच आहे ना? मी इथे मनोजला शोधण्यासाठी इथे आलो होतो. मी नाशिकवरून इथे आलो आहे. मनोज इथेच आहे मला समजलं आणि मी मनोजचा वडील आहे. विशाल म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही त्यांचे वडील आहात का? अरे मनोज एकदम भारी आहे आणि तो लवकरात लवकर बरा झाला आहे इथे. अण्णा म्हणतात, हो तेच तर, तो इतका दिवस झाले, सहा वर्ष झालं तो बरा झाला नव्हता. इथे आता तो चांगला बोलला माझ्याशी फोनवर, ते ऐकून मला खूप बरं वाटलं. विशाल सांगू लागतो, हे सर्व कल्याणी मॅडममुळे झालं आहे. कल्याणी मॅडम सर्वांना सांभाळतात इथे. अण्णा म्हणतात, हो मला त्यांना पाहायचं आहे, त्या कुठे आहेत, त्यांना घेऊन या इकडे, मला त्यांना आभार मानायचा आहे. विशाल म्हणतो, हो हो तुम्ही आधी बसून घ्या इथे आणि चहा आणतो मी तुम्हासनी. विशाल त्यांना चेअरवरती बसवतो व चहा आणण्यासाठी निघतो. पुढे आपण पाहतो अण्णा मनोजला पाहतात व त्याच्याकडे जाऊन बो बघतात व म्हणतात, मनोज तू किती आता बरा झाला आहेस आणि किती छान बोलत आहेस. अण्णा पुढे सांगू लागतात, त्या कल्याणी मॅडम कुठे आहेत, मला त्यांना भेटायचं आहे, आभार मानायचं आहे, त्यांच्यामुळे हे सर्व झालं आहे. आता मनोजला विचार पडतोय की आता कल्याणी मॅडमांना ह्यांच्यासमोर आणायचं कसं. त्यामुळे मनोज खोटं बोलू लागतो व सांगू लागतो, कल्याणी मॅडम गावी गेले आहेत, त्यांचं काहीतरी अर्जंट काम होतं म्हणून त्या गडबडीने निघाल्या. विशाल म्हणतो, अरे मला न सांगता कसं काय बरं निघाल्यात त्या, मला न सांगता कधीच असे गेलेले नाहीत. विशाल म्हणतो, त्यांना अर्जंट काम होतं म्हणून त्या मला सांगितल्यात व निघून गेले व ते मला सांगितलेही होते की विशालला सांग, मग मी ते विसरलो कामामध्ये. आणि आता कल्याणी मॅडम यायला खूप उशिरा होईल, संध्याकाळ होईल, आपल्याला लवकरात लवकर इथून जावं लागेल. विशाल म्हणतो, हो तसा असेल तर मग तुम्हाला लवकरात लवकर मग निघावं लागेल, नाहीतर तुम्हाला लेट होईल नाशिकला जायला. इकडे दुरून आनंदी त्यांना पाहत असते व ती म्हणते, मी तुमच्यापासून लपले अण्णा, मला माफ करा. इकडे आपण पाहतो आदर्श व सार्थक दोघेही टेबलवर बसून पोहे खात असतात. आदर्श म्हणतो, अरे हे तर मला मुलगी बघायचा कार्यक्रम वाटत आहे आणि आम्हाला तर मुलगी पसंत आहे बघा, असे आदर्श सार्थकला सांगू लागतो. सार्थक म्हणतो, अरे काय बोलत आहेस तू हे, आणि असलं मला आवडत नाही, तुला माहीत आहे ना. आदर्श म्हणतो, अरे तुला आता काय लपवायचं आहे, तुला तर माहीतच आहे ना. अक्कू पण सांगू लागते, हो सुखदा खूप छान आहे आणि ती आता माझी चांगली मैत्रीणसुद्धा झालेली आहे. इकडे आपण पाहतो आनंदी एका स्त्रीला सांभाळत असते. तितक्यात तिथे अण्णा येतात व आनंदीला पाहतात. आनंदी त्यांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते व सर्व सांगू लागते, मी इथे कसे आले, काय आले आणि इथे काय काम करते हे सर्व अण्णांना ती सांगू लागते. आणि आता मी घरी परत येऊ शकत नाही असे ती अण्णाला सांगू लागते व म्हणू लागते की मला विनंती करू नका प्लीज, मी आता तिकडे येऊ शकणार नाही. पण अण्णा सांगू लागतात, अरे तुझी आई तिकडे आस लावून बसले आहे. सहा वर्ष झाले तिने कोणताही सण साजरा केला नाही. आनंदी येईल हीच ती वाट पाहत आहे आणि तू आता नाही म्हणत आहेस, हे चांगलं नाही आहे. तू पहिल्यासारखी आनंदी राहिली नाही आहेस. आनंदी म्हणते, हो मी आता कल्याणी म्हणून जगत आहे. आता मी आनंदी म्हणून जगणार नाही आणि तिकडे आता परत येणारही नाही. इकडे अण्णा सांगू लागतात, बरं हा तुझा प्रश्न झाला, पण सार्थक सरांना मी काय सांगू? ते तर तुझ्या वाट पाहत आहेत, तू येतील हेच आस लावून बसले आहेत, त्यांना काय सांगायचं? आनंदी म्हणते, त्यांच्या लाईफमध्ये आनंदी होती, पण मी आनंदी नाही, आता मी कल्याणी आहे, असे आनंदी सांगू लागते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.